मंत्री अदितीताई तटकरे यांच्या उपस्थितीत महिला संवाद मेळावा संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहापूर तालुका व महिला बाल विकास विभाग, कायापालट लोकसंचालित साधन केंद्र किन्हवली आयोजित महिला संवाद मेळावा आणि तालुकास्तरीय महिला बचत गट रानभाज्या प्रदर्शन महिला बालविकास मंत्री अदितीताई सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत अन्नपूर्णा लॉन्स, सापगाव येथे संपन्न झाला. उपस्थित महिला भगिनींशी संवाद साधत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता 17 तारखेला जमा होणार असून या योजनेचा 1 कोटीपेक्षा जास्त महिलांना लाभ मिळणार असल्याचे अदितीताई तटकरे यांनी सांगितले. आमदार दौलत दरोडा यांनी शहापूर विधानसभेत केलेल्या विविध विकास कामांच्या व्हिडिओचे अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमाला महिला व बालकल्याण सभापती जिल्हा परिषद पालघर रोहिणीताई शेलार, आमदार दौलत दरोडा, प्रवक्ते आनंद परांजपे, चिटणीस डी. के. विशे सर, शहापूर तालुका अध्यक्ष मनोहर सासे, महिला जिल्हाध्यक्ष ठाणे ग्रामीण कल्पना तारमळे, कायापालट लोकसंचालित साधन केंद्र अध्यक्ष वृषाली दिनकर, तहसीलदार परमेश्वर कासुळे यांच्यासह शासकीय अधिकारी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रसाद भोईर, MASHAL news network.
आजच्या कार्यक्रमासाठी लाभलेल्या महाराष्ट्र राज्याच्या महिला व बाल कल्याण मंत्री आमच्या ताई आदरणीय आदितीताई, आमचे सहकारी परांजपेजी, आमचे जिल्हाध्यक्ष भाऊ गोंडरे साहेब, तालुका अध्यक्ष माननीय कारमळे मॅडम, कायापालट संस्थेचे सर्व पदाधिकारी, अंगणवाडी सेविकांचे सर्व सहकारी, बचत गट, सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, मी जास्तीत जास्त वेळ आदितीताईंना देणार आहे. त्या संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी मला वाटतं यावर्षी तर 14वी सर्वसाधारण सभा आणि या सर्व सभेला मी आवर्जून उपस्थित राहत असतो. त्याचबरोबर माझ्या ज्या अंगणवाडी ताई असतील, भगिनी असतील, त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या अथक परिश्रमाने आम्ही सतत त्यांना सलाम करतो की कोरोना काळामध्ये सगळे आम्ही पुरुष जरी असलो घरी होतो, परंतु आमच्या सर्व अंगणवाडी ताया या त्यांच्या त्यांच्या परीने या समाजाची सेवा करत होत्या. कोणतीही जीवाची, मुलाची, पतीची पर्वा न करता ह्या सेवा करत होत्या आणि त्याच्यामुळे निश्चितपणे त्यांना सुद्धा मी सलाम करतो. त्यांच्या मागण्या आहेत काही, त्यांचं मानधन वाढवावं, निश्चितचपणे आपण ते काम कराल. त्यांना पेन्शन मिळावं, निश्चितचपणे आपण त्यांना आशीर्वाद द्याल. त्यांना ग्रॅच्युटी मिळावी, बरोबर ना? त्यांना ग्रॅच्युटी मिळावी म्हणून सुद्धा आपण प्रयत्न करूया. महाराष्ट्र शासनाच्या, महाराष्ट्र राज्याच्या या संपूर्ण बजेटमध्ये खऱ्या अर्थानं लाडकी बहीण जी योजना आली, त्या लाडकी बहिणीच्या प्रणेत्या आमच्या अदितीताई आहेत. त्यांच्यासाठी अतिशय चांगला टाळ्यांच्या गजरात त्यांचं पुन्हा आपण या ठिकाणी स्वागत करूया. संपूर्ण मतदारसंघामध्ये मी जे काय केलंय, करत आहोत, ते आपण चित्रफितीच्या माध्यमातून या ठिकाणी बघितलं. तुमचा निश्चितपणे सहकार्याचा वाटा असतो आणि ह्यो वाटा निश्चितपणे सिंहाचा असतो. या माझ्या सर्व माय भगिनी, जिजाऊंच्या लेकी, या माझ्या सावित्रीच्या लेकी, या माझ्या भगिनी अशाच पद्धतीने निश्चितपणे माझ्या पाठीमागे आशीर्वाद तुम्ही द्याल ना? आशीर्वाद द्याल ना? आशीर्वादाचे हात, हा हात वरती करू, हात वरती करा मग गेले टीप जरा. म्हणजे आशीर्वादाचे हात माझ्या पाठीशी असेच राहू द्या. कायापालट संस्थेच्या बाबतीत निश्चितपणे वेगवेगळ्या योजना या ठिकाणी त्या राबवत आहेत. आज काही त्यांनी जवळजवळ 1 ते 2.5 कोटीची राईस मिल त्या ठिकाणी बनवलेले आहे. अशी म्हणजे आपण जाणार होतो, पण वेळेच्या अभावी आपण त्या ठिकाणी जाऊ शकलो नाही. पण जवळजवळ त्या ठिकाणी रोजगार निर्मितीचं काम या कायापालट संस्थेने निश्चितपणे केलेलं आहे. आर्थिक विकास महामंडळा, महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचं काम आमच्या या संस्थेच्या माध्यमातून या सर्व माझ्या भगिनी या ठिकाणी करतायत. निश्चितपणे बोलण्यासारखं भरपूर आहे, मी काय सहसा जास्त बोलत नाही, परंतु आपण या ठिकाणी आमच्या तालुक्यामध्ये आलात, आमच्या तालुक्याच्या वतीने आणि आमच्या या सर्व माय भगिनींच्या वतीने मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो.
सुरुवातीला लाभ हा जे अप्रूव्ह फॉर्म झाले, जे पात्र फॉर्म झालेले आहेत, यांना सुरुवातीला लाभ देण्यात येणार आहे. रिजेक्टेड फॉर्मची संख्या ही फार नगण्य आहे, फार कमी आहे. ती साधारणपणे 1 टक्कापेक्षा जास्ती नाही आहे, कदाचित 1 टक्कापेक्षा कमी सुद्धा असेल. त्याच्यामुळे रिजेक्टेड फॉर्म्स का रिजेक्ट झालेले आहेत या संदर्भातली सविस्तर जी काही माहिती आहे ही त्या ठिकाणी तिथल्या तिथल्या ज्या स्थानिक समित्या आहेत त्या घेतील आणि मग त्या संदर्भामध्ये ते फेरसादर होतील. त्याच्यामुळे सुरुवातीला जे पात्र लाभार्थी आहेत हे जवळपास 95 टक्क्यापेक्षा अधिक पात्र लाभार्थी आहेत. त्याच्यामुळे 17 तारखेला पहिला लाभ हा पात्र लाभार्थ्यांना मिळणार आहे. नाही, तो तर केलेलेच आहेत. काही ज्या छोट्या मोठ्या चुकीमुळे जे रिजेक्ट झालेले होते ते प्रशासनाने दुरुस्त करून असे 30-35 हजार फॉर्म्स तर पुन्हा एकदा त्यांनी रिसबमिट करून पण अप्रूव्ह केलेले आहेत.
पण पालकमंत्र्यांच्या सहीने हे फॉर्म वर्णी लागणार होते.
अहो, समितीच पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आहे. जिल्ह्याची समिती हे तिथल्या पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली, जिल्हाधिकाऱ्यांच्या तिथे आणि जर आणखी तिथं आणखी कोण दुसरे मंत्री असतील त्या जिल्ह्यातले, तर त्यांच्या सह अध्यक्षमध्येच ती समिती स्थापन आहे. रिजेक्टेड फॉर्म्स हे त्या ठिकाणी फेर सादर केले जाणार. ते का रिजेक्ट झालेले आहेत, ते कागदपत्र अभावी रिजेक्ट झालेले आहेत का, याची तपासणी करून ते त्या ठिकाणी केले जातील. त्याच्यामुळे अशा पद्धतीचं कृपया आपण गैरसमज किंवा अफवा त्या पसरवू नये.
आपण महिलांशी संवाद साधलाय, काय वाटतंय?
साठी ट्रायल बेसिसवर सुरुवातीला 1 रुपया पाठवला जाणार आहे अशी पण माहिती मिळते, ते सत्य आहे का?
एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की ज्या वेळेला इतक्या मोठ्या पद्धतीनं व्यापक योजना असते त्यावेळेला याचं ट्रायल काही प्रत्येक अकाउंटचं घेतलं जात नसतं, हे सॅम्पल ट्रायल घेतलं जात असतं. त्याला चाचणी आपण जी प्राथमिक स्वरूपामध्ये ड्रायरन जी आपण म्हणतो त्याच्यामध्ये प्रत्येक पर्सेंटेज वाईज ते ड्रायरन घेतलं जात असतं आणि विभागामार्फत हे ड्रायरन किंवा ही चाचणी ही यशस्वीरित्या सुरू आहे. त्याच्यामध्ये 10-15% एरर, कोणी अकाउंट टाकायला काही गलत केली असेल, कोणी दुसरं कोणाचं अकाउंट टाकलेलं असेल जे त्यांच्या आधार कार्डला लिंक नसेल, त्यांच्या आयडेंटिटीला नसेल, कोणाचा मोबाईल नंबर वेगळा टाकलेला आहे, असे जे आहेत ते 10-15% एरर येतील, पण याची दुरुस्ती करून त्यांना फेरसादर करण्याची मुभा ही निश्चितपणाने त्या ठिकाणी.
आज शहापूरमध्ये आयोजित केलेल्या कार्यक्रमासंदर्भात काय सांगा?
आज महिला संवाद आयोजित करण्यात आला. याला उदंड असा प्रतिसाद हा माझ्या माता भगिनींनी दिलेला आहे. विरोधकांनी कितीही टीका केली तरी एक गोष्ट सगळ्यांना मान्य करावीच लागेल की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना ही निश्चितपणाने महिलांपर्यंत पोहोचत आहे. महिलांचा त्याला उदंड प्रतिसाद मिळत आहे. आज आमच्याकडे 1 कोटी 45 लाखापेक्षा अधिक अर्ज हे आम्हाला विभागाकडे प्राप्त झालेले आहेत. यापैकी साधारणपणे 1 कोटी 35 लाखापेक्षा अधिक अर्ज हे अप्रूव्ह करण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळे 17 तारखेला याचा राज्यस्तरीय कार्यक्रम आम्ही पुण्याला आयोजित करत आहोत. पुण्याला जरी हा राज्यस्तरीय कार्यक्रम आयोजित होत असला तरी प्रत्येक जिल्ह्यामध्ये तिथल्या पालकमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये सुद्धा 17 तारखेला कार्यक्रम होणार आहे आणि एकाच वेळेला 1 कोटीपेक्षा जास्त महिलांना आम्ही पहिला जो लाभ आहे तो त्यानिमित्ताने 17 तारखेला वितरित करणार.
मॅडम.